निराशा आणि उदासी दूर करणारा स्वामी समर्थांचा तारक मंत्र. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ तुम्हाला आत्ताच्या आत्ता तणावमुक्त व्हायचं का? सगळ्या विवेचनापासून सुटका हवी आहे का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. माझा विश्वास आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकाल तोपर्यंत तुमचं मन हलकं झालेलं असेल, तुमच्या मनावरचा सगळा ताण निघून गेलेला असेल. सगळं बाजूला ठेवा, फक्त कान देऊन हा व्हिडिओ ऐका. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. आता डोळे बंद करा आणि स्वामी मूर्ती डोळ्यासमोर आणा आणि शांत चित्ताने हा व्हिडिओ ऐका. स्वामीच्या भक्तीने अनेक भक्तांना ताठमानाने जगायला शिकवायला आजही स्वामींची तारक मंत्र सगळ्यांनाच एक जगण्याची नवी उर्मी देत आहे. ताणतणाव, नैराश्य यात अडकलेला प्रत्येक जीवाला तारक मंत्र दिलासा देत आहे. रोज सकाळी आणि रात्री झोपताना तारक मंत्र म्हणण्याचे आणि समजून घेण्याचा सराव केला तर आयुष्यातून ताणतणाव कोसो दूर पळून जाईल. यासाठी तारक मंत्राची आशयासह उजळणी करूया. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतक्य अवधूत हे स्मरणाकामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. कोणत्याही कामाच्या सुरुवातीलाच मनात शंका कुशंका आणून उपयोग नाही. सुरुवात आत्मविश्वासाने झाली पाहिजे. त्यासाठी मन निर्भय असलं पाहिजे. भीती कशाची, कुणाची आणि का ठेवायची? कारण खुद्द स्वामी बळ आपल्या पाठीशी आहे. म्हणून हे मन सगळे तर्क कुतर्क बाजूला सारून कामाच्या ठिकाणी एकाग्र हो. आपण प्रयत्न करायचा, बाकी फळ काय द्यायचं ते स्वामी बघून घेतील. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञेविना काळ न नेईन त्याला, परलोकी ही ना भीती तयाला. स्वामी कथेतला हा एक प्रसंग. यमराज एका व्यक्तीला न्यायला आले. ती व्यक्ती स्वामी भक्त होती. त्या व्यक्तीने स्वामीकडे आणखीन काही काळ सेवा करण्याची संधी मागितली, अशी इच्छा प्रकट केली. स्वामींनी यमराजला त्याला नेऊ नकोस असं सांगून परतवून लावलं. तेवढ्यात समर्थ त्यांच्याजवळ आले. आपला काळ कधी यायचा हे स्वामी ठरवतील. आपण आपल्या कामाला स्वतःला झोकून द्यायला हवं. जिवंतपणेच काय तर मरणोत्तर प्रवासही सहज पार. उगाच भीतोसी भय हे पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. तू कोणी आपल्या सोबत नाही असे म्हणत घाबरण्याचे काहीच कारण नाही. स्वामी आपल्या हृदयात स्थिती असून आपल्या प्रत्येक कार्याकडे पाहत आहेत. ते सोबत असताना आपण एकटे कधीच पडणार नाही. म्हणून स्वामी साक्ष म्हणून काम मनापासून करा. आयुष्याला आनंद घ्यायचा. जन्म मृत्यू हा खेळ आहे. या प्रवासात जेवढे आयुष्य वाट्याला येईल ते मनसोक्त जगून द्यायचे आहे. आई बाळाला सांभाळते तशी आपली काळजी घ्यायला श्री स्वामी समर्थ आहेत. खरा होईल जगा श्रद्धेसही कसा होशी त्याविन तू. स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू. स्वामी दत्तीला साथ माझी नुसती श्रद्धा आहे असं म्हणून चालणार नाही, तर स्वामीवर विश्वास टाकत जा. आयुष्यात किती चढ उतार आले तरी स्वामी तुमच्या पाठीमागे आहे. डळमळू नका, आपल्याला सावरणार आहेत आणि विश्वास ठेवा. आजवर जसे मदतीला धावून आले तसेच ह्यापुढे देखील येतील.
विभूती नमन ना नाम ध्यान तीर्थ स्वामीची या पंचामृत हे तीर्थ घे आठविरे प्रचिती न सोडी कदा स्वामी ज्या कै हाती. स्वामीची भक्ती करायची आहे ना, मग प्रामाणिकपणे आपला विहित कर्म पूर्ण करून कर्म हेच ईश्वर म्हणायला हवं. जबाबदारी झटकून चालू नका. स्वामींनी अडवणार स्वामींना आवडणार नाही. ते स्वतंत्र व्यापून आहेत. तर हरतऱ्हेने केलेली सेवा स्वामी चरण रुजू होते. त्या सेवेची स्वामी नोंद ठेवतात आणि आपल्याला सहाय्याला धावून येतात, आपल्याला तणावमुक्त करतात. बोला श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर कोणतेही संकट, अडी अडचणी कधीच येणार नाही. त्यासाठी तुम्हाला करायचं या पाच नियमाचे पालन. श्री स्वामी समर्थांनी सांगितलं पहिला नियम म्हणजे तुम्ही स्वतःची तुलना दुसऱ्याबरोबर कधीच करू नका. कारण तुम्ही एखाद्याची तुलना करायला जाणार आणि तुमची त्याची अडचणी वाढवून घेणार. त्यामुळे तुम्ही कधीही कोणासोबतही तुमची तुलना करू नका. प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असते, म्हणून समाधानी राहा. स्वतःची प्रगती कशी करता येईल याकडे लक्ष द्या आणि स्वतः पुढे जाण्याचा प्रयत्न करा. दुसरा नियम म्हणजे जास्त विचार करणे बंद करा. कोणत्याही गोष्टीचा आपण जास्त विचार केल्याने आपला वेळ वाया जातो आणि सध्या मात्र काहीच होत नाही. म्हणून एखाद्या गोष्टीवर विचार करण्यात वेळ घालण्यापेक्षा कृतीकडे लक्ष द्या. तिसरा नियम म्हणजे भूतकाळातल्या गोष्टींचा विचार करणं टाळा. खूप वेळा असं होतं की आपलं काय काल गोष्ट घडलीच त्याचाच विचार करत बसतो. भूतकाळामध्ये आपल्यासोबत जे वाईट घडलं असेल त्याचाच विचार करत करता वेळ वाया घालवतो. म्हणूनच जे झालं ते विसरून ना नव्याने सुरुवात करावी आणि वर्तमानात जगावं. चौथा नियम म्हणजे तुमच्याबद्दल लोक काय बोलतील यांचा विचार करू नका. तुमच्या सतसत विवेकबुद्धीला जे योग्य वाटेल तेच पटेल, तेच नैतिकतेला धरून असेल तेच करा. लोक काय म्हणतात याकडे कोशी लक्ष देऊ नका. तुमची प्रगती खुंटली आहे. तुमच्या आयुष्यात मनस्तापाशिवाय काही येणार नाही, कारण लोक तो नेहमी सगळ्यांच्या बाजूने बोलत असतात. शेवटचा नियम म्हणजे स्वतःच आनंदी राहा. प्रत्येकाने जीवनात आनंदी आणि समाधानी राहिले पाहिजे. पण आनंदी आणि समाधानी राहायचे असेल तर काय करायचे? ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या आपल्याकडे असण्यासाठी देवाचे धन्यवाद मानायचे. साधे सोपे सरळ नियम आहेत. या नियमाचे पालन जर आपण करत गेलो तर आपण आपल्या आयुष्यात नक्कीच यशस्वी होऊ. का मंडळीत, जर आपल्या आयुष्यामध्ये श्रद्धा फार महत्त्वाची असते. आपल्या इष्टदेवावर, आपल्या सद्गुरूंवर आपली पूर्ण श्रद्धा असायला हवी, कारण श्रद्धेशिवाय आयुष्य जगणं हे फार अवघड असतं. आणि या उलट जर आपली आपल्या सद्गुरू, आपल्या इष्टदेवावर पूर्ण श्रद्धा असेल तर आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाला आपण हसत हसत सामोरे जातो. मग मंडळी, या बाबतीत तुमचा अनुभव कसा आहे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. मंडळी, स्वामी कृपेने खरं जीवनातील संकट दूर होतात हा अनुभव अनेकांना आला आहे. तुम्हालाही असा काही अनुभव आला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर मित्रांनो वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तर देऊन घेण्याचे प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखी कोणत्या विषयांवर व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करा, म्हणजे त्या व्हिडिओवर आम्ही नक्की व्हिडिओ बनवू. आणि वास्तुशास्त्र यासारख्या विषयावर योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे आम्ही प्रयत्न करू. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि आमच्या इझी लाईफ सोल्युशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेवर भेटत राहतील. तर पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.